आणि मुंबई शहरातले रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते. त्यामुळे 21 हजार कोटी हे 10 वर्षामध्ये मुंबई शहरांच्या रस्त्यावरती खर्च करूनही मुंबई शहराचे रस्ते हे इनफेमस आहेत, इनफेमस आहेत. आणि चर्चा आहे मुंबई शहरांच्या रस्त्याची. ते आता गेल्या 2-3 वर्षामध्ये आपण बदलण्याचं काम केलं. सीसीचे रस्ते होत आहेत, विथ युटिलिटी कॉरिडॉर होत आहेत. आता हा विचार कोण करणार की मुंबई शहराचे रस्ते चांगले नाहीत? ते का चांगले नाहीत? कारण सहा युटिलिटी एजन्सीज त्या रस्त्यांवरती वेगवेगळ्या वेळेला खोदत असते. गॅसवाला खोदतो, इलेक्ट्रिसिटीवाला खोदतो, पाणीवाला खोदतो, 4Gवाला खोदतो, 5Gवाला खोदतो, रस्ते खराब होतात. मग त्याचं सोल्युशन काय? तर युटिलिटी कॉरिडॉर त्यामध्ये असला पाहिजे, डक्ट असला पाहिजे, युटिलिटीज डक्टमध्ये टाकून रस्ता तयार केला गेला पाहिजे. हे आम्ही केलं ना आता. 3 वर्षापूर्वी जेव्हा सीसी रोडचं टेंडर काढलं, त्यावेळेला युटिलिटी कॉरिडॉर सहित मुंबई शहराचे रस्ते आणि मुंबई शहराचा पहिला रस्ता विथ युटिलिटी कॉरिडॉर हा माझ्या मतदारसंघातला आहे. आणि त्यामुळे हे विजन कुठे होतं? हे विजन नव्हतं ना. कारण विजन हे फक्त दर आठवड्याच्या स्टँडिंग कमिटीच्या हिशोबावरती किंवा हिशोबापुरतंच ते विजन होतं. मुंबईच्या विकासाचं कुठलं विजन नव्हतं किंवा खऱ्या अर्थानं मराठी माणसाच्या आयुष्यामध्ये, मुंबईकराच्या आयुष्यामध्ये आमूलाग्न अशा प्रकारचे बदल घडवून आणायचे हे विजन.